लोक अदालतमध्ये किती प्रकरण आले होते आणि भैया आपण काय काय सांगितलं?
काल तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आमचा जनता दरबार झाला. महाराजस्व अभियानाअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी त्यांच्या तक्रारीचा पाढा वाचला, काही लेखी काही तोंडी. शेकडो प्रकरणं लेखी स्वरूपात आलेली आहेत. ती कालच आम्ही त्या त्या डिपार्टमेंटला वर्ग केलेली आहेत आणि पंधरा दिवसामध्ये त्या प्रकरणाचा लाईनअप करून पुढच्या पंधरा दिवसामध्ये ॲक्शन टेकन रिपोर्ट मला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर संबंधित अर्जदारालासुद्धा त्याची माहिती दिली जाणार आहे की त्यांच्यावर काय कारवाई झाली. माझ्या कालच्या समाधान शिबिरातून माझं समाधान आहे. अनेक तक्रारदारांनी स्वतः पुढे येऊन तक्रारी केल्या. त्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे शेती रस्त्याच्या बाबतीमध्ये आणि जलजीवन मिशनच्या जास्त तक्रारी आहेत. त्यात पुन्हा एम एस सी बीच्या पोल पडल्याचे विषय आहेत. त्या त्या अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिले आहेत आणि पंधरा दिवसामध्ये संपूर्ण प्रकरण निकाल लावायचं आश्वासन मला त्या निमित्तानं दिलेलं आहे. त्याचबरोबर माझं या निमित्तानं सांगत असताना शेतकऱ्यांना आव्हान आहे की सफिशियंट बियाणं, खतं कृषी खात्यानं तयार ठेवलेली आहे. कसलीही कमतरता भासणार नाही. आपण सगळ्यांनी आज मी तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण मान्सून यावेळेस वेळेवर आला. एक दिवस तसा तर अगोदरच, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जुलैमध्ये पाऊस यायचा, पण आज जूनच्या सहा तारखेलाच पाऊस आला आणि शेतकऱ्यामध्ये सुद्धा समाधान आहे. शेतकरी सगळे पेरणी करून आषाढी एकादशीला चालला आहे. शेतकऱ्याचं समाधान आहे, हे समाधान कायम राहावं. शेतकऱ्याला कुठलीही अडचण येणार नाही. आम्ही तर तत्पर आहोतच. माझं कार्यालय आहे, कृषीचं कार्यालय आहे, हे तुम्हाला मदत करायला तयार आहे. काही अडचण आल्यास आमच्या संपर्क साधावा. धन्यवाद.